काय म्हणायचा, म्हणायची नाही, म्हणायचा.
याची.
हे काय आहे का? हा शब्द काय?
मित्रा.
मित्रा. <laughs> मित्र. मित्र म्हणजे काय?
प्रेम.
प्रेम.
वा. नमस्कार.
नमस्कार.
जय भारत.
जय भारत.
जय मानव.
जय मानव.
वा, किती छान. तू मराठीमध्ये छानपैकी बोलते, मला खूप आनंद वाटतो तू मराठीमधून बोलते. घरी तू मराठीमध्ये बोलते का?
हो.
बरं, आईंसोबत काय बोलते, बाबांसोबत काय बोलते?
आईसोबत इंग्लिश बोलते आणि बाबासोबत मराठी.
वा, म्हणजे तू दोन्ही भाषा, म्हणजे दोन्ही लँग्वेजमध्ये तू बोलते, इंग्लिश ॲज वेल मराठी पण. हां, मराठी बोलताना तुला काय वाटतं?
छान.
का छान वाटतं?
तुका खूप
अरे बरोबर ना? बरं, आईसोबत मराठीत बोलला तर आई कशी रिस्पॉन्स देते?
ती म्हणते इंग्लिशमध्ये बोल, मराठी
त्या कानडी भाषा.
बोलायला काही जमत.
बर बर हां हां बर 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 हां
ती कोंकणी बोलते, कोंकणी बोलतात घरी आणि आम्ही दोघं हिंदीत बोलतो घरात. तर मग ते चार लँग्वेज तिच्या कानावर पडतात, इंग्लिश, हिंदी, मराठी, कोंकणी.
हां हां हां
आणि समजतं तिला सगळ्या चारही, पण बोलायचा प्रयत्न जो आहे तो मराठीमध्ये आता करते.
मराठीमध्ये. बरं
आणि घरी आईसोबत ती आता मराठीमध्ये एकदम पूर्ण व्यवस्थित.
बरं. म्हणजे साता समुद्राच्या पलीकडे मराठी जोपासण्याचं काम तुम्ही करता, त्याबद्दल तुम्हाला श्रद्धेय नमस्कार.
आणि तुमचे पण खूप खूप आभार की हा प्लॅटफॉर्म जो दिला आहे तुम्ही तो फार महत्त्वाचा आहे, की जी कनेक्टिव्हिटी जी आहे लहान मुलांची आपल्या देशासोबत, आपल्या नातेवाईकांसोबत, आजी आजोबांसोबत, ती फार महत्त्वाची असते.
ग्रेट ग्रेट. नाही, ग्रेट ग्रेट. काय नाही बरं बरं बरं.
आणि तो एक खूप मोठा गॅप होता सर, कारण इतक्या लांब राहून ऑनलाईन हे सगळं ट्रेनिंग मिळणं, लाईव्ह बसून शिकवणं मुलांना आणि प्लस लिटरेचर पण अवेलेबल करून देणं, 3 लेवलच्या 3 बुक्स ज्या आहेत ते मग सराव पण घरी व्यवस्थित होतो.
हो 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 हो.
तर ते म्हणजे खूपच इम्पॉर्टंट प्लॅटफॉर्म मिळाला मॅडमच्या.
नाही, आता मॅडम सिनियर कॉलेजला ॲज अ प्रिन्सिपल म्हणून काम करतात.
हां,
तर मागच्या वर्षी आपल्या पुणे युनिव्हर्सिटी जी आहे, पुणे विद्यापीठ, त्या युनिव्हर्सिटीमध्ये आपला जो काही सिलेबस आहे, करिक्युलम जो डिझाईन केला तो रेफरन्स बुक म्हणून त्यांनी वापरलेला आहे विद्यापीठाने, पुणे विद्यापीठाने.
बरोबर. अच्छा अच्छा, अरे वा, छान.
आणि हाच आपला मेन सक्सेस म्हणूया.
ते एक त्या सिलेबस बनवताना मी जे काही कोविड टाईममध्ये काम केलं होतं त्यामध्ये खूप विचार केला होता.
अच्छा.
कारण ज्यावेळेस मराठी भाषा आपण साता समुद्राच्या पलीकडे घेऊन जाताना स्ट्रगल असा होता, इंग्लिश लँग्वेज शिकताना मराठी टू इंग्लिश असं होतं, इथे टोटली अपोजिट होता.
बरोबर. हं, हं. राइट.
आणि ते मॅडमांसाठी जिगरीचा विषय होता, म्हणजे इंग्लिश टू मराठी आणि त्यामध्ये तो जे काही आपण टीचिंग मेथडॉलॉजी किंवा टूल्स म्हणू आपण या जे काही स्किल म्हणू आपण, ती स्किल अप्लाय करताना त्यांना खूप मेहनत घ्यावी लागली.
हं, हं, हं. बरोबर. <chuckles> बरोबर, साहजिक आहे.
हा.
पण मॅडमनी पण खूप सपोर्ट खूप चांगला केला.
पण यामध्ये हो नाही, यामध्ये ना आता मागे पण आम्ही मागच्या वर्षी ह्या वर्षी आपल्याला तो पॅरेंट्स मीट घेता नाही आली, पालक मेळावा घेता नाही आला.
अच्छा. हं, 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 हं.
परंतु मागचा जो झाला होता तो तुषार गांधी सर बरोबर ते असताना लक्ष्मीकांत देशमुख सर होते,
तुषार गांधी सर, देशमुख सर.
अच्छा.
ते आपले अखिल भारतीय मराठी साहित्य सम्मेलनाचे माजी अध्यक्ष होते. आणि ज्यावेळेस देशमुख सरांनी ते बघितलं, मुलं छान छान ते बोलतात, त्यावेळेस त्यांना मग असं वाटलं की नाही, ही जी शाळा अतिशय म्हणजे ग्राउंड लेवलवरती काम करते, असं ते सत्यचित्र होतं.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
आणि यामध्ये आमची अडचण अशी होती, डिजिटल प्लॅटफॉर्म तयार करणं हे सोपं होतं, पण तो प्लॅटफॉर्म तयार झाल्यानंतर जो टाईम लॅगिंग किंवा टाईम स्पॅनचा जो प्रॉब्लेम होता तो खूप अवघड होता.
हां, हां. बरोबर.
मॅडमांनी रात्री 12-1 वाजेपर्यंत इकडच्या इंडियन टायमिंगनुसार रात्री 12-1 पर्यंत त्यांनी शिकवलं आणि पहाटे
बरोबर, बरोबर.
परत 5 वाजता.
4पासून 5पासून टायमिंग हा टायमिंग मॅच म्हणजे करणं खूप अवघड होत होतं.
हो, बरोबर. टाईम डिफरन्स हो. हो. बरोबर.
परंतु त्यांनी तोही विचार नाही केला. म्हणजे एकदा तर लिटरली काय झालं, शिवराज दादा होते बरोबर ना,
हं.
हो, लाईट गेली.
कांबळे सर, आम्ही सगळे होतो. रात्री रात्री जोराचा इथं पाऊस आला, वादळी पाऊस होता.
अच्छा.
आणि आम्ही मग ते का इकडे लेक्चर घ्यायला त्या म्हणजे आता कसं करायचं, शेवटी त्यामध्ये का त्या म्हणजे सोल्युशन काढून त्या प्लॅटफॉर्मवरती आल्या आणि मुलांना त्यांनी मराठीवरती लेक्चर जे आहे ना ते कंडक्ट केलं.
ओके.
आणि बस एवढं स्ट्रगल करून मग ते का मीरा जशी मराठीतून बोलते ना, हे बोलल्यानंतर आम्हाला जो आनंद आहे बस त्याचं काही कॅल्क्युलेशन आम्ही करू शकत नाही, त्याची व्हॅल्यू करू शकत नाही.
बरोबर.
बस आपला जो काही हेतू होता तो हेतू साध्य झाला.
हं. हं. बरोबर.
आणि मीरा बरं का, तू जेव्हा जेव्हा इंडियात येतील, महाराष्ट्रात येणार, त्यावेळेस आम्हाला नक्की भेटायला यायचं. पण आम्हाला अक्षरशः तू येणार म्हणून मॅडम पण वाट बघत होत्या, मी पण वाट बघत होतो आणि मी सगळेच वाट बघत होतो. तुला माझं बोलणं समजलं?
थोडं.
थोडं थोडं समजलं.
4. For more details, log on to www.manavdhan.com or you can contact us on following details.